Bhadgaon तालुका औषध विक्रेता संघटनेच्या माध्यमातून जागतिक फार्मसिस्ट दिवस आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता शहीद जवान निलेश सोनवणे हॉल, टोणगाव येथे साजरा करण्यात आला. या प्रसंगी अन्न व औषध प्रशासन जळगावचे आयुक्त प्रशांत अस्वार यांचे प्रमुख उपस्थितीत शहरातील सर्व केमिस्ट बंधूंनी एकत्र येऊन फार्मसिस्ट दिनाच्या निमित्ताने साहेबांचा सत्कार केला. या प्रसंगी साहेबांनी व्यवसाय मार्गदर्शन करून विविध विषयांवर मार्गदर्शन केले. प्रास्ताविक Bhadgaon तालुका अध्यक्ष सुरेश भंडारी यांनी केले, तर आभार सचिव संजय पाटील यांनी मानले. Bhadgaon शहरातील केमिस्ट बंधू मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जगदीश सोनवणे, राहुल ओसवाल, किरण पाटील, हर्षल चौधरी यांनी विशेष सहकार्य केले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.